जायचं का?
हॅलो, हा बरं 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 बरं, हा ठीक आहे ठीक आहे, लगेच दोन मिनिटात आलो. हो बरं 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 ठीक. ए स्वप्नील, चाल बरं, पाच मिनिटात तिथं जाऊन येऊ.
हो अरे
चाल लवकर.
एक मिनिटात आलोच.
कुठं चालला? ए
आम्ही जरा अर्जंट फोन आहे, आम्ही पाच मिनिटात जाऊन येतो.
खरं आम्ही काय रिकाम चोटे घरी उभे आम्ही. हा चाललाय तू तर तू चालला, तेले बी घेऊन चालला तू.
अरे नाही ना,
हा
पाच मिनिटात आलो ना, पाच मिनिटात. अर्जंट कॉल आहे ना.
आणि नाही आला पाच मिनिटात. एवढं काय अर्जंट काय मग तुझा मागं काय तू कलेक्टर आहे का काय आहे तू?
अरे थोडं अर्जंट कॉल आहे, मी लगेच पाच मिनिटात येतो, जरसं समजून घेत जाय तू.
बरी आहे ये.
ये लवकर.
कुठे जायचं पण आपल्याला?
अरे तू चालणार दोस्ता, माया माझ्यासोबत चालणार यार तू, मी तुला कुठं चाल.
खरे शरद स्वतःला जादा शहाणा समजतो जरा.
हा मग हा ना,
लय छान आहे त्यो.
तिची दाखवतो देव.
आता ऐकतच नाही कोणाचं ते.
हो ना, त्यालाच
थांबलं थांबलं चालले गेलं त्या स्वप्नीला घेऊन.
गरज होती त्याला स्वप्नाला न्यायची त्याला.
लगे लग्न लगे
नाही नाही, आपण आलो.
कोणाच काय
मग आपण काय रिकाम चोटी इकडे बसेल आहे ना. आणि तो किती फुगीरपणा सांगत की माझ्या शेजारी पोरगी बसली होती पेपराले आणि ती माझ्याकडे बघून हसत होती आणि कॉप्या मागितल्या म्हणे आणि मला कॉप्या द्यायला लिहून आणि काय फुगीरपणा मारते.
हा बाबा, हा लगे पोरगी अशी दिसती तशी दिसती अशी आहे ना.
हा सुंदर होती, हिरोईन वाणी होती.
नंबर बी दिला नाही पोरीनं.
हा नंबर दिला कशात
हा नंबर दिला.
अरे काय
अरे
कशाचा दिला असेल
काय
काय
नंबर?
त्याचं
त्याची
चाटा मारत ते
नंबर दिला नंबर.
दाखवते हो ना.
त्याला आपण का चिवत्या दिसून राहिला का? होय पोरो, माझ्याकडे नाही का आयडिया आहे.
माझ्याकडे वडाफोन आहे,
माझ्याकडे एअरटेल आहे.
नाही पण जिओ आहे.
मागा टाटा डोकोमो आहे.
ए टाटा डोकं म्हणजे हो, अरे ते नाही म्हणून राहिलो मी
मग
मग काय
नाही, माझ्याकडे एक प्लॅन आहे, प्लॅन.
मग आज सांगणार ना बापा.
हा तुम्ही जीवन टाटा डोकोमो काय लावला ऐका, मी काय म्हणतो, आता ती जाईल ना तिकडं, आपल्याला काय म्हणतो ते पोरीनं नंबर दिले म्हणे.
तो म्हणतो मग तुझ्याकडे आयडिया म्हणून आम्ही म्हणलं. हा हा
भाव
आपण काय करू, नवीन मोबाईल तिला फोन लावू आणि हा त्याला फोन लावू शहरातले आणि पोरीच्या आवाजात बोलू आणि त्याची मजा घेऊ जरा, त्याला सबक शिकू जरा आपण.
हा शरदले ना. हा हा
हा ते नवीन सिम कार्ड आहे ना, त्या फोनवर फोन लावू.
अरे बोलून कोण मग?
मी बोलतो.
बरं ठीक आहे.
हा लागला लागला.
काय झालं?
फोन आला यार कोणाचा तरी.
काय मग कोणाचं?
हॅलो
हॅलो, शरद बोलतोय ना?
हा कोण?
अरे ओळखलं नाही का मला?
आवाज ओळखला पण नाव नाही लक्षात येऊ राहिलं.
अरे निकिता बोलते ना, तुम्हाला कॉफी नव्हते दिला का?
हो हो हो, कशी आहेस तू?
हा बोल बोल. चांगली आहे तब्येत.
हो का?
कोणाच फोन तुला? अरे मला ऐकू दे कोण आहे आवाज तर ऐकू दे यार.
कॉल केला होता मी तुला पण रॉंग नंबर सांगून कटकट करत होते.
हा? अरे ऐकू दे, अरे ऐकू दे ना.
अरे माझे मम्मी पप्पा समोर बसलेले होते ना माझ्या, म्हणून मी फोन उचलले नाही आणि कट केले आणि रॉंग नंबर पण सांगितलं मी त्याच्यामुळं, नाही तर मग मम्मी पप्पाने पकडला असता ना मला. सॉरी हा.
अगं नाही ग, सॉरी कशाला म्हणतेस? हो तुझंच बरोबर आहे.
कोण आहे नाव तर सांग.
अरे तुम्हाला बोलू तर दे, चांडाळा तू आहे ना बाजूला जायचं.
अरे नाव सांग ना मग.
मग कधी येतो तुम्हाला बुलढाण्याला भेटायला?
ठीक आहे मग मी रविवारी येतो बुलढाण्याला, तिथं भेटतो तुला. आपण पिक्चर पण बघू, थोडी शॉपिंग पण करू.
नक्की ना?
हो हो नक्की नक्की.
अरे नक्की काय काय पण नक्की काय?
हो चल ठेवते मी. हा
Okay
bye Sharad.
Bye Nikita.
अरे कोण होतं?
अरे ती पोरगी नव्हती का कॉलेजमध्ये, तिले म्या कॉफी पुरवल्या होत्या, ती पोरगी होती निकिता.
हम्म. अरे मग मला सांगा, अरे मला सांगायचं ना तवाचं. बोलू राहिलो तुला कोण आहे कोण आहे.
अरे पण आता फोन फोन आला तर काय झालं, तिची मम्मी पप्पा आहे की नाही सोबत होते म्हणून ती फोन कटकट करत होती.
हा
आता तिनं पुढवून फोन लावला मला.
मग सांग, अरे सांगायचं ना मग मित्रा.
हो हे त्या दिवशी लय मजा उडत होती मग.
हा
आता यायला आराम करायला सांगतो आता व्यवस्थित.
लय खुश झाला असन ते आता.
हा मग अरे लय खुश झाला.
हा मनात लड्डू फुटले असन त्याच्या आता.
वा रे वा, पोरगी हा मग
वा पोरगीचा फोन आला मले. हो आता म्हणून ना आपल्याला, मला निकितीचा फोन आलता म्हणून.
हा
मग
निकिता पाहिलेत कोणी इकडं?
अरे तिला असंच पाहिजे होतं. मग काय होतं?
हा अरे पुरावा आज लय खुशी मी.
कस काय
आज काय आता काही विचारता.
अरे भाऊला पोरीचा फोन आला ना.
काय झालं? कोणाचा?
पोरी
तुम्ही तर म्हणत होते ना पोरी चुतिया बनवत्या, काही कामापुरता मामा राहत्या.
मग काय झालं?
तर आज त्या पोरीचा पुढवून मला फोन आला.
कोणत्या पोरीचा?
त्या पोरीने मी क्वार्टर पुरवलं नाही का, त्या पोरीचा पुढवून मला फोन आला आज.
खरंच का? मजा करत असेल रे ते.
हा, मजा करत असेल ते.
अरे तुम्हाला खोटं वाटत असेल तर या स्वप्नील विचार.
खरंच का स्वप्नील?
अरे खरंच आलाच फोन झाले, आम्ही गाडीवर होता वा.
हा तू तो ऐकला का आवाज?
मग अरे मी कान देऊन ऐकलं, पोरगीच होती.
हो का?
मग
तुम्हाला खोटं वाटतं झालं.
तर मग शरद वीस बात तर पार्टीच्या यार हमको यार.
हाव रे हाव रे हाव रे, पार्टी पार्टी.
हा, पार्टी भैया.
हा हा.
बस.
आणि मला पण क्वार्टरी सोय बाहेर पोर त्या दिवशी.
अरे दिली तुम्हाला पार्टी उद्याच.
हा, दोस्त पाहिजे तर असा पाहिजे दोस्त.
गेला एक
हा, दिलदार दोस्त हमारा.
बस खुश.
अरे भाऊ
बरं उद्या संध्याकाळी चार वाजता माझ्या वावरात पार्टी आहे, सगळ्यांना हजर राहायचं.
हा हाव रे भाऊ. हा हा
हो बरं का.
हा ठीक आहे चालेल.
आणि ते आपले मित्र आहे का नाही जावेद आणि अहमद, त्या लिप सांगून द्यायचं.
हा हा नाही मी सांगून देते बस.
ते आपल्या आपल्या क्वार्टरीच पाहिजे मग उद्या.
ठीक आहे. तुला तर पार्टी पाहिजे आणि दारू बी पाहिजे फुकट. बरं ठीक आहे, मा मागं थोडं काम आहे, आता मी येतो.
हा बरं ठीक आहे.
Okay bye.
हा Bye bye. काय आपण त्याला चिवत्या बनवलं आणि त्यानं आपल्यालाच उलटी पार्टी दिली. अरे तिला असंच पाहिजे, फुगाची पार्टी खायची.
फुगाची पार्टी खायची फक्त, बस एन्जॉय करून घ्यायचं आपल्याला.
हा बरं हा बरं मी काय म्हणतो, उद्या सगळे टायमावर या बरं का.
हा चालेल चालेल.
वा रे वा.
चला मग आता आपण चला आता.
चला चला.
हा.
चला आरामशीर आता.
जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा.
शेअर करा.
कमेंट करा, सबस्क्राईब करा.
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे घंटी दाबायला विसरू नका.